वळूयात पुढच्या बातमीकडं. काळा पैसा, नोटबंदी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बेताल वक्तव्याचा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांनी समाचार घेतला आहे. देशाची दिशाभूल करण्याचं काम पंतप्रधान आणि त्यांचे प्रवक्ते करत आहेत, असा आरोपही मुणगेकर यांनी केला. ते सांगलीमध्ये बोलत होते. यावेळी मुणगेकर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती टीकेची झोड उठवली. काळ्या पैशावरून पंतप्रधान मोदी हे विरोधी पक्षाबाबत केलेली वक्तव्य ही दुर्दैवी असून यावरून भाजप सोडून अन्य पक्ष काळ्या पैशाला समर्थन देत असल्याचा त्यांना सांगायचं आहे का, असा सवालही मुणगेकर यांनी उपस्थित केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ट्विटरवरून देश चालवतात असा आरोप करीत भारतीय जनता संघ हे स्वातंत्र्यात योगदान शून्य होतं. नरेंद्र मोदींच्या विषयी, त्यांच्या धोरणांविषयी बोलायचंच नाही ही भूमिका देशाला हुकुमशाहीकडे नेणारी, देशभक्त आणि देशद्रोहीची व्याख्या करणारे बीजेपी परिवार कोण, असा सवालही ज्येष्ठ कौंग्रेस नेते, माजी नि नियोजन आयोग सदस्य भालचंद्र मुणगेकर यांनी केला. काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी आणि काँग्रेसचे ट्विटरचे अकाउंट हॅक झालं आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे, अशी मागणीही ज्येष्ठ काँग्रेस नेते माजी खासदार भालचंद्र मुणगेकर यांनी केला.